मोर्लेत वन्य हत्ती हल्ल्यात दुर्दैवीरित्या शेतकऱ्याचा बळी गेलाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यतत्पर भूमिकेमुळे तब्बल वीस वर्षांची हत्ती पकड मोहिमेची मागणी काही तासात पूर्ण झाली आहे. ग्रामस्थांचा उद्रेक शांत झाला. या जनक्षोभ उद्भवणाऱ्या परिस्थितीत महत्त्वपूर्ण समन्वयकाची भूमिका निभावली ती जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी. त्यामुळे शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर संतप्त झालेल्या मोर्लेवासीय हत्तीबाधित यांच्या आक्रमकतेनं निर्माण झालेला बाका प्रसंग प्रशासनाला निभावता आलाय.
हत्ती उपद्रवानं गेली वीस ते बावीस वर्ष त्रस्त असलेल्या दोडामार्गातील माणसे मेल्यानंतर सरकारला जाग येणार का, असा सवाल सातत्यानं विचारला जात होता. अखेर तो काळा दिवस उजाडला. मंगळवारी आठ एप्रिलला तिलारी खोऱ्यातील मोर्ले गावात भल्या पहाटे सातच्या सुमारास एका सत्तर वर्षीय शेतकऱ्याला वन्य हत्तीनं पायदळी चिरडलं. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी काही क्षणात वाऱ्यासारखी जिल्हाभरात पोहोचली. साऱ्यांचाच क्षणभर श्वास रोखला गेला. घटनेचं गांभीर्य ओळखून वनाधिकारी, पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी, राजकीय पदाधिकारी या साऱ्यांनीच मोर्लेकडे धाव घेतली. मात्र हत्ती हल्ल्यात थेट हक्काच्या माणसाचाच बळी गेल्यानं मोर्लेवासियांच्या भावना तीव्र होत्या. प्रशासन, लोकप्रतिनिधी, राज्यकर्ते, वनखाते, राजकारणी या साऱ्यांच्याच विरोधात गावकरी आक्रमक झाले. एवढा टाहो फोडूनही कोणीच का हत्ती पकड मोहीम घडवून आणू शकलं नाही? माणसे मरायचीच वाट आपण पाहत होता का? अशा कठोर शब्दात गावकरी जबाबदार लोकांना खडेबोल सुनावत होते.
जर ह्यांचं तो ह्यांच्यावरच असा कोण वन विभागावर असा तर आमदारांनी आमचं आंदोलन थांबवलेला कशा, याचा पण उत्तर येऊ नये आमका.
याला सगळी यंत्रणा जबाबदार आहे.
पण झाली.
या ठिकाणी शेतकरी मरतो मरा, मग काय म्हणताय तो? ती चूक आमची चूक मान्य करू होई, लक्षात ठेव. मग काय म्हणता?
दोन वेळा इकडे पण झाली, दोन हजार सोळा मांडव क्षेत्रात पण झाली, मग आता किती होणार नाही?
अधिकारी रिपोर्ट त्यांचा शेतकरी काय भेटत बघू आम्ही. मग हे तुका थातू मातू सांगा नको तू.
एकूणच सारी परिस्थिती गंभीर होती. स्थानिक लोकांच्या तीव्र भावना, हत्ती हल्ल्यात बळी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांवर कोसळलेला दुःखाचा डोंगर आणि त्यानंतर मोर्लेवासियांनी घेतलेला टोकाचा निर्णय, हत्ती पकड मोहिमेचे आदेश, त्यानंतर वनखाते आणि प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची गावातून सुटका, अशा या परिस्थितीतून त्यावेळी मार्ग काढून बाहेर पडणं आवश्यक होतं. अगदी याच वेळी जिल्ह्यातून मोर्ले गावात दाखल झालेले पालकमंत्री नितेश राणे यांचे विश्वासू शिलेदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली. विदेश दौऱ्यावर असलेले पालकमंत्री नितेश राणे यांच्या सातत्यानं संपर्कात राहत अगदी सकाळपासून सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत गावकऱ्यांना अपेक्षित होतं ते घडवून आणलं. कडक ऊन आणि त्यात रेंजचा मोठा प्रॉब्लेम, नागरिकांच्या भावना, जनतेचा रोष याला अगदी संयमानं सामोरे जात आल्यापासून ते ग्रामस्थांना अपेक्षित असलेल्या भावना पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे मांडत होते.
त्यामुळे गेले दोन अडीच महिने सातत्यानं हत्ती प्रतिबंधक उपाययोजना करणं, हत्ती पकड मोहीम राबवणं याबाबत वन विभागाला दिलेल्या सूचनांचं पालन न झाल्यानं आणि त्यात गंभीर बाब हत्ती हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानं पालकमंत्री या नात्यानं जबाबदारी घेत राज्यस्तरावर सूत्र हलवत नितेश राणे यांनी जनतेला अपेक्षित हत्ती पकड मोहिमेच्या आदेशाचं पत्र अवघ्या काही तासात शेतकऱ्यांना देण्याची किमया त्यांनी घडवून आणली. यानंतर जनतेचा उद्रेक शांत झाला. यात पालकमंत्री यांचे शिलेदार म्हणून आणि जनतेत वावरणारा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून मनीष दळवी यांचा आवर्जून उल्लेख करणं आवश्यक आहे. कारण घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आणि वेदनादायी होतीच, पण अशा परिस्थितीत या घटनेला सामोरे जात दुःखात बुडालेल्या आपदग्रस्त कुटुंबियांना धीर देणं, जनतेच्या भावनांचा आदर करणं, आपल्या नेतृत्वाला योग्य माहिती देऊन शासन करते आणि लोकप्रतिनिधी म्हणून जनताभिमुख निर्णय करून घेणं यात मनीष दळवी यांनी निभावलेली भूमिका वाखाणण्याजोगीच. नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचे यासाठी खास आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.